वरदडी येथील सोमपुरी बाबा यांचे पालखीची 154 वर्षापासूनची परंपरा कायम. आपण पाहत आहात दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे डॉक्टर लक्ष्मीकांत जाधव सिंदखेड राजा यांनी दिलेल्या माहितीनुसार सिंदखेड राजा येथून जवळच असलेले जागृत देवस्थान असलेले श्री सोमपुरी बाबा यांचे मंदिरामधून जालना जिल्हा येथील अंतराला या गावामध्ये असलेले त्यांचे गुरु श्री शिवपुरी बाबा यांचे गुरु शिष्य भेटीची परंपरा जवळपास 154 वर्षापासूनची परंपरा कायम असून सोमपुरी बाबा यांची पालखी अंतराला येथे जाते. अंतराला येथे महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पोहोचून शिवपुरी बाबा यांचे मंदिरामध्ये कीर्तनाचा कार्यक्रमानंतर सदर कार्यक्रमाची सांगता होते.